काय करू?
Methi cho paratha कर.
बघतोय मेथी असा का बघो.
आई, मेथी नाही असा.
बघतोय मी आता बरोबर मेथीचा पराठा तुका करून देतोय 5 मिनिटात. जरा थांब. आता कसुरी मेथी आणा एव्हरेस्टची, बास एवढाच पाहिजे. आता आता काय करतलंय, मेथी बारीक चुरडून घेतलंय, थोडीशी घेऊची. पॉज केलं. हिंग, हळद, जिरं, लाल तिखट आणि मीठ. तर आता आपण सुरू करूया.
एक मिनिट.
या आता कसुरी मेथी घालून ह्याच्यात हिंग, मीठ, तिखट, जिरा आणि <clears throat> हळद घालून सगळं पीठ आपण चपातीच्या पिठासारखा मळून घेतलेला. ह्याचे आता पराठे करूचे. आता हे आपण लाटूचे. ही अशी घडी घालायची मेथीच्या पराठ्याला. पुन्हा असं रॅप करायचं आहे. आणि आता आपण हलक्या हाताने लाटायचं आहे. पराठा नेहमी थोडासा जाडसर ठेवायचा. तुम्हाला कोणत्या आकाराचा पाहिजे असेल तो करायचा. मी चौकोनी करणार आहे, आमच्याकडे चौकोनी आवडतं. हां, वरून तेल लावायचं आणि परतायचं. हा झाला आपला झटपट होणारा आणि घरात मेथी नसली तरी मेथीचा पराठा तयार केलेला आहे आपण. अमय, योग आहे मेथीचो पराठो.
लय टेस्टी झालाय ग.
मग मेथी नसली तरी मेथीचो पराठा करू शकतो आपण. मस्त झालं ना?
पकड.
बघ, गॅस बंद केला ना?
आमचं झालं.